नमस्कार, मी सीमा तुमचं आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. तर आज मी तुम्हाला ही जी काचेची शेगडी आहे ती स्वच्छ कशी करायची याविषयी हा व्हिडिओ बनवणार आहे. तर ही जी शेगडी आहे ती काचेची आहे, त्यामुळे आपण पूर्णपणे थंड झाल्यानंतरच ही स्वच्छ करायला घ्यायची आहे. आणि मेन म्हणजे ही आहे Ignition शेगडी असल्यामुळं आपण तिला जास्त वेळेस धुवू शकत नाही.
auto.
जरी आपण धुतली, खूप जास्त प्रमाणामध्ये खराब झाली असेल तर त्यावेळेस तुम्ही नक्कीच तिला पाणी टाकून वगैरे स्वच्छ करू शकता. जर रोजचा स्वयंपाक झाल्यानंतर आपण सकाळ आणि रात्रीच्या स्वयंपाकानंतर लगेचच्या लगेच स्वच्छ करून घेत, थंड झाल्यानंतर लगेच स्वच्छ करून घेतली तर आपली गॅसची शेगडी जास्त खराब होणार नाही, कारण आपण तिची काळजी तेवढी घेत असतो. तर ही शेगडी स्वच्छ करण्यासाठी मी काय करते, तर या ठिकाणी माझा स्वयंपाक झालेला आहे आणि पूर्णपणे ही शेगडी थंड देखील झालेली आहे. मला आता दूध वगैरे तापायला ठेवायचं आहे, परंतु म्हटलं पहिले स्वच्छ करून घ्यावी आणि त्यानंतर मग दूध वगैरे गरम करायला ठेवूया. तर यावरती ज्या छोट्या छोट्या प्लेट्स असतात त्या देखील मी काढून घेतलेल्या आहेत आणि त्याचं जे स्टँड असतं ते देखील मी काढून घेते आणि रोजच्या रोज ते स्वच्छ करते. तर याच्यावरती आपण थोडंफार अन्न वगैरे पडलेलं असतं तर ते पहिलं स्वच्छ करून घेऊया. तर हे जे क्लॉथ आहेत ते डीमार्टमध्ये आपल्याला भेटतात. तर याचा वापर करून जर आपण ही शेगडी स्वच्छ केली तर खूप छान निघते, कारण तिला जास्त वेळ देखील लागत नाही आणि म्हणजे खूप व्यवस्थित त्याने क्लीन होते. तर माझ्याकडे हे 2-3 आहेत, भिजवलेलं आहे आणि फक्त पाण्याने स्वच्छ करून घेतलेले आहे. किचन ओटा म्हणजे हे गॅसचा जो कट्टा आहे तो देखील मी स्वच्छ करून घेते. फक्त आपण या ठिकाणी साध्या कपड्याने पुसून घेतलेले आहे. जर तुमच्याकडे क्लॉथ नसतील तर तुम्ही साध्या कॉटनच्या कपड्याने देखील स्वच्छ करून घेऊ शकता. तर या ठिकाणी मी आता फक्त थोडंसं हँडवॉश लिक्विड टाकलेलं आहे. याच्यामुळे काय होतं, खूप त्याला शाईन येते आणि तेलकट वगैरे अजिबात राहत नाही. तर ओलं असतानाच आपण त्यावरती टाकायचं आहे आणि पुन्हा आपण एखाद्या नॅपकिनने वगैरे स्वच्छ पुसून घ्यायचे आहे. किंवा तुम्ही सोल्युशन वगैरे देखील बनवून ठेवू शकता रोज रोज, म्हणजे एखाद्या बॉटलमध्ये जर तुम्ही सोल्युशन बनवून ठेवलं तर त्याचा स्प्रे करून आपण लगेचच ही शेगडी स्वच्छ करू शकतो. तर या ठिकाणी आपण 2 वेळेस पुसून घेतली आणि शेवटी आपण कोरड्या कपड्याने आपण ही लास्टला पुसून घ्यायची आहे. खूप छान अशी ही शेगडी निघते, अगदी छान अशी आहे आणि स्वच्छ करायला देखील सोपे आहे. जर आपण जास्त वेळेस तिला धुतलं तर तिचं लाईफ कमी होतं, त्याच्यामुळे आपण पाणी टाकून न धुता अशा पद्धतीने स्वच्छ करायचे आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. पुन्हा भेटू अशाच एका व्हिडिओसोबत, तोपर्यंत सर्वांना बाय बाय.